मागे मागे.
हे पुढे पुढे पुढे
अरे मिटकरी कुठे? मिटकरी.
रास्ता का बोलता? रास्ता का बोलता? ठोकरीला पैसे नाही नाही, माफी माग, माफी पहिले. नाही नाही, माफी माग, माफी मागायची, माफी माग, माफी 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 माफी.
नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है.
माफी माग रे, माफी माग. अवकाशाला बोलायचं नाही रे मला. चल बाहेर ये मला. ये कुठे बाहेर ये म्हणा. जा मशीन बाहेर ये. जा मशीन बाहेर.
बाहेर निघ, बाहेर. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
हात लावायचा नाही सारखं.
उघड ते दरवाजा पहिले.
चलो.
दरवाजा उघड.
Raj Thackeray बोलायला कमी येणार नाही. अवकाश नसताना बोलायचं नाही. अवकाश बोलायची त्याच्यानंतर बोलायचं नाही.
नीम का पत्ता कड़वा है. Amol Mitkari बाहेर ये.
सुपारी बहादूर तू आहे म्हणा, ये बाहेर असेल तर.
ये रे घासले.
ये रे म्हणा. हा? गोष्टी करता अवकाश नसताना बोलता बरं.
भाषणाने बाततो तुम्ही सभा करणार तू साला अवकात नाही तुझी. राजसभाबद्दल बोलतो.
ये रे घासले.
अवकाश असेल तर बाहेर.
नीम का पत्ता कड़वा है.
सुपारी बात दाखवतो मला. सुपारी बात कोण आहे सुपारी बात? चला बाहेर मशीन बाहेर ये म्हणा. मशीन बाहेर ये म्हणा. चल बाहेर. ये बाहेर भाऊ, काय तर. ये बाहेर. ये बाहेर आता. ये बाहेर ये. गाडू लपला अंदर.
नीम का पत्ता कड़वा है.
साहेबांना बोलायची औकात आहे का? साहेबांना बोलायची औकात नाही तर बोलायचं नाही. ए, तो बोलायचं. त्याला बाहेर पाठवा. त्याला बाहेर पाठवा.
तू विचार
त्याला बाहेर पाठवा.
चिल्लर वाटले.
त्याला बाहेर पाठवा अशी.
महाराष्ट्र निर्माण सेनेचा, महाराष्ट्र निर्माण सेनेचा.
माणसाची गाठ घ्यायची नाही, लक्षात ठेव जा.
डबल राजसाहेबाबद्दल स्टेटमेंट काढला तर तुला रस्त्यावर फिरणं मुश्किल करू. वार्डा
अरे बाहेर ये ना, लपून काय बसला?
वदनी कवल घेता नाम घ्या.
रोजच्या भोजनात हवंच हवं गोकुळ दही.
सहज हवन नाम घेता पुकाचे.
गोकुळ दुधा इतकंच दर्जेदार गोकुळ दही.
अन्न हे पूर्ण ब्रह्म.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.